शेलूबाजार येथे शिवस्मारकासाठी लाक्षणिक उपोषण. प्रतिनिधी दिगंबर आव्हाडे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. शेलूबाजार जवळील सर्व आजूबाजूंचे गाव खेड्यामध्ये छत्रपती शिवरायांची स्मारके आहेत, परंतु शेलूबाजारमध्ये नाही. ही वस्तुस्थिती आहे. ही शरमेची व खेदाची बाब आहे. येथे छत्रपती शिवरायांचे स्मारक बनवून त्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभारावा या कल्पनेतून शेलूमधील शिवभक्तांनी मिळून दिनांक 10/2/2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीची स्थापना केली व छत्रपती शिवरायांच्या स्मारकासाठी नियमानुसार व कायदेशीररित्या निर्णय ठराव घेऊन शेलूबाजार ग्रामपंचायतने अधिकृतपणे जागा निश्चित करून द्यावी यासाठी अनिल काटकर, बालूभाऊ बोबडे, गणेश ओढवले, रवी लांबाडे, भगवान कावले, दत्ता काळदाते आणि विशाल डोंगरे हे शेलूबाजार यांनी उपोषणास सुरुवात केली होती व ग्रामपंचायतला समितीच्या वतीने पहिले दिनांक 13/2/2024, दुसरे पत्र 13/3/2024, तिसरे पत्र दिनांक 27/4/2024, परंतु ग्रामपंचायतने जागा आजपर्यंत निश्चित करून दिलीच नाही. म्हणून समितीमार्फत लाक्षणिक उपोषणाचे पत्र दिनांक 16/8/2024 रोजी शेलूबाजार ग्रामपंचायतला देण्यात आले आणि स्मारकासाठी नियमानुसार कायदेशीररित्या दिनांक 30 ऑगस्टपासून शेलूबाजार बसस्टँड चौक येथे सुरुवात केली. तरीही सर्व शिवभक्तांनी या उपोषण पेंडॉलला भेट देऊन भरभरून पाठिंबा दिला. शिवस्मारकासाठी ग्रामपंचायतच्या वतीने मालेगाव रोड शेलूबाजार येथे पोलीस चौकीच्या वर जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले व उपोषणकर्त्यांनी उपोषणाची माघार घेतली. Maharashtranews24liveकरिता प्रतिनिधी दिगंबर आव्हाडे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
करिता आम्हाला जागा निश्चित करून द्यावी आणि त्यामध्ये चतुर्सीमेचा उल्लेख करावा व अंदाजे क्षेत्रफळाचा उल्लेख करावा या आमच्या अटी सन्माननीय ग्रामपंचायतने मान्य केल्या आणि तशा आशयाचा ठराव आम्हाला देण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलं. त्याबद्दल शेलूबाजार ग्रामपंचायतचं समस्त छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि भविष्यामध्ये नेत्रदीपक असं स्मारक शेलूबाजार चौकामध्ये या माध्यमातून उभं राहील अशी या ठिकाणी आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छत्रपती, जय शंभूराजे.